हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीनं बांगलादेशात हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचार आणि हिंसाचार थांबवण्यासाठी भारताने हस्तक्षेप करावा. बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख पुजारी चिन्मय कृष्णदास यांची तातडीनं भारताने हस्तक्षेप करून सुटका करावी या मागणीसाठी महानगरपालिका शाळा नंबर 1 समोरील चौकात धरणे आंदोलन इस्कॉनचे सांगली जिल्हा प्रमुख स्वामी मत्स्यावतार दास यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बांगलादेशाच्या झेंड्याची होळी करून बांगलादेश विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी प्रास्ताविक आणि स्वागत हिंदू एकता आंदोलनाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी केले. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की बांगलादेशात गेले 4 महिने हिंदूंच्यावर अनन्वित अत्याचार, महिलांच्यावर बलात्कार, मंदिरांवर हल्ले होत आहेत. सरकारने हिंदूंच्या संरक्षणासाठी वेळप्रसंगी भारताचे सैन्यदल बांगलादेशात घुसून हिंदूंचे संरक्षण करावे. त्याचबरोबर इस्कॉनचे पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांची सुटका करण्यासाठी हस्तक्षेप करावा, अन्यथा हिंदू भारतातील घुसखोर बांगलादेशी मुसलमानांना सापडतील तिथे तुडून बांगलादेशात हाकलून द्यावे लागेल, तरच बांगलादेशातील हिंसाचार थांबेल. यावेळी बाळासाहेब मोहिते, बाळासाहेब बेलवरकर, अजय वाले, प्रकाश चव्हाण, राजू रसाळ, सचिन देसाई, रावसाहेब माळी, राजेंद्र पाटील, अविनाश तारळीकर, सचिन काटकर, कमलाकर छत्रे, माधवी देशमुख, हिंदू एकता आंदोलन, इस्कॉन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप, सनातन संस्थासह प्रमुख संघटना उपस्थित होत्या.
बांगलादेशामध्ये जो हिंदूंच्यावर अत्याचार आणि हिंदूंच्या विरोधामध्ये जो हिंसाचार त्या ठिकाणी जे जात्यंत मुस्लिम करतायत, तो हिंसाचार आणि मंदिरावरचे हल्ले आणि हिंदूंच्यावरचे हल्ले हे भारत सरकारनं ताबडतोब हस्तक्षेप करून थांबवले पाहिजेत. तसेच इस्कॉनचे बांगलादेशातील प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना बेकायदेशीररित्या अटक करून जे तुरुंगात टाकलेलं आहे त्यांची भारत सरकारनं हस्तक्षेप करून ताबडतोब सुटका करावी. त्याचबरोबर बांगलादेशामध्ये वेळ पडल्यास भारताचं लष्कर घुसवून त्या ठिकाणी बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन, इस्कॉन व सर्व हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये तातडीनं ह्या इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णादास यांना जेलमधून सोडवावं. त्याचबरोबर बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं. वेळ पडल्यास बांगलादेशामध्ये लष्कर घुसवून हिंदूंचं संरक्षण करावं. हा अत्याचार गेले 4-4.5 महिने त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक महिलांच्यावर त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत आणि हे जर थांबलं नाही आणि बांगलादेशातल्या 1 कोटी बांगला हिंदूंच्यावर जर अशाच पद्धतीनं अत्याचार आणि हिंसाचार आणि बलात्कार होत राहिले तर भारतामध्ये जे घुसखोर बांगलादेशी रोहिंगे मुस्लिम आहेत यांना हिंदू हुडकून काढून पायाखाली तुडवून बांगलादेशामध्ये हाकलून लावतील अशा पद्धतीचा इशारा देतोय. आमच्या हातामध्ये शस्त्र घ्यायची वेळ येऊ देऊ नका. हे दुसरं आंदोलन केलंय, ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करून त्या ठिकाणी सरकारनं तातडीनं या आंदोलनाची दखल घेऊन पावलं उचलावीत आणि बांगलादेशातल्या हिंदूचं संरक्षण करून त्या ठिकाणी इस्कॉनचे जे आमचे प्रमुख पुजारी आहेत चिन्मय दास यांना ताबडतोब सुटका करावी अशी मागणी हिंदूंच्या वतीनं करतो.